जे बाराशे ऐंशी ही जे वाण आहे, जे ज्याला काटेविरहित निवडुंग म्हणूया आपण, तर ते अतिशय उत्तम आहे शेतकऱ्यासाठी, कारण त्यापासून चारा व्यवस्थित मिळतो आणि त्याचे पाच महत्त्वाचे फायदे आहेत मित्रांनो आपल्यासाठी. त्याला आपण फाईव्ह एफ म्हणतो, म्हणजे फूड म्हणजे माणसांसाठी त्यापासून जी फळं मिळतात त्याचा ज्यूस वगैरे किंवा प्रोडक्ट्स, तो एक भाग झाला. दुसरा fodder म्हणजे जनावरांसाठी चारा. तिसरा आहे फर्टिलायझर म्हणजे त्यापासून खतही बनवू शकतो. चौथा आहे फॅशन, ज्याच्यामध्ये आपण फॅशन म्हणजे जे काही आपण लेदर वगैरे त्यापासून बनतं त्याच्यावरतीही काम करू शकतो. आणि अशाच प्रकारे जो पाचवा म्हणजे एफ आहे fuel किंवा ऊर्जा किंवा एनर्जी, तर अशा प्रकारचे पाच फायदे या निवडुंगाचे आहेत. पाणी अतिशय कमी लागतं. जी मुरमाड जमीन आहे, आत्तासुद्धा आपण जिथं उभे आहोत तर त्या जमिनीचे जर कस तुम्ही पाहिला, मुरमाड जमीन आहे, पाणी अतिशय कमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते चांगला पर्याय म्हणून उत्तमदृष्ट्या येऊ शकतं. शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर मनोज कुमार जनार्दन आवारे. मी बायफ या संस्थेमध्ये मध्यवर्ती संशोधन केंद्र जे उरुळी कांचन येथे आहे, तर तिथे चीफ थेमॅटिक प्रोग्राम एक्झिक्युटिव्ह आणि पशुआहार व पशुतज्ज्ञ याचा विभाग प्रमुख म्हणून काम करतो आहे. गेले अठरा वर्ष या संस्थेमध्ये काम करतो आहे. तर निवडुंगाचं असं महत्त्व आहे मित्रांनो की जो काटेविरहित निवडुंग आहे त्याच्या जवळपास चार वाणांवरती बायफनी गेल्या आठ दहा वर्षापूर्वीच काम सुरू केलं होतं. जसं की बाराशे सत्तर, बाराशे एकाहत्तर, बाराशे ऐंशी आणि तेराशे आठ ह्या वेगवेगळ्या वाण घेतल्यानंतर आमच्या एक गोष्ट लक्षात आलं की जे बाराशे ऐंशी ही जे वाण आहे, जे ज्याला काटेविरहित निवडुंग म्हणूया आपण, तर ते अतिशय उत्तम आहे शेतकऱ्यासाठी, कारण त्यापासून चारा व्यवस्थित मिळतो आणि त्याचे पाच महत्त्वाचे फायदे आहेत मित्रांनो आपल्यासाठी. कारण त्यापासून आपल्याला जी पौष्टिक तत्त्व मिळतात ती पौष्टिक तत्त्व खूप चांगले आहेत. तर साधारणतः अकरा ते साडे अकरा टक्के हा त्याच्यामध्ये पौष्टिक पदार्थ असतात. तसेच जवळपास पावणे सहा ते सहा टक्के जे आहे ते प्रथिने असतात आणि तंतुमय पदार्थसुद्धा पंधरा ते सतरा टक्क्याच्या दरम्यान येतं. तर इतकी चांगली पौष्टिक तत्त्व त्यात आहेत. त्याशिवाय काही खनिजे जसं की कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, सोडियम आहे, तर ह्या प्रकारची विविध अशी जी खनिजे लागतात ती सुद्धा त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात आपल्याला आढळून येतात. आणि ह्यामुळं आपण जनावरांच्या आहारामध्ये ह्याचा उपयोग अतिशय सुंदररित्या करू शकतो. आणि याला कमी मेहनतीमध्ये सर्वसाधारणपणे एक तुम्हाला सांगतो की एका एकरासाठी दोन हजार पानं लागतात. इव्हन तुम्ही तुमच्या दारी त्याची नर्सरीसुद्धा तयार करू शकता. एका पानाचे आठ तुकडे करून त्यापासून नर्सरी तयार करणे हा एक उद्योगधंदा म्हणून शेतकऱ्याला होऊ शकतो.
कारण अशी नर्सरी जर तयार केली आणि त्याची रोपं पानाच्या स्वरूपात जर लोकांना विकता आली तर हा एक जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांना मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण इथं जे मध्यवर्ती संशोधन केंद्र आहे बायफचं, तिथून सुद्धा अशा प्रकारची क्लॅडोड म्हणतो आपण पानं, ती शेतकऱ्यांना देतो आणि एक पान सर्वसाधारणपणे एका वर्षामध्ये चांगलं झाडाच्या रूपात तयार होतं आणि त्याच्यापासून पाच ते सहा किलो आपल्याला चारा मिळू शकतो आणि सर्वसाधारणपणे दोन वर्षामध्ये ते झाड रेग्युलर आपल्याला चारा द्यायला चालू करतं. परंतु एक छोटा शेतकरी म्हणून जर विचार केला तर त्याच्याकडे सर्वसाधारणपणे अडीचशे पानं जरी तुम्ही पाच गुंठ्यामध्ये लावली तर ती एक दोन तीन जनावरांचा चाराचा माध्यम म्हणून तुम्हाला दोन वर्षापासून रेग्युलर चालू होईल. आणखी एक महत्त्वाचा भाग याच्यामध्ये असा आहे की सर्वसाधारणपणे ह्याला पाणी अतिशय कमी लागतं. जी मुरमाड जमीन आहे, आत्तासुद्धा आपण जिथं उभे आहोत तर त्या जमिनीचे जर कस तुम्ही पाहिला, मुरमाड जमीन आहे, पाणी अतिशय कमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते चांगला पर्याय म्हणून उत्तमदृष्ट्या येऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं आता बघूयात की पशुधन. या पशुधनामध्ये चाऱ्याचं खूप महत्त्व आहे, आहाराचंही खूप महत्त्व आहे. तर ह्या जनावराला जो चारा किंवा आहार दिला जातो ते सर्वसाधारणपणे सांगतो, दहा लिटर दूध देणारं जर जनावर असेल, म्हणजे संकरित गाय असेल, तर त्या गायीसाठी सर्वसाधारणपणे पंचवीस ते तीस किलो हिरवा चारा लागतो. त्यामध्ये जवळपास म्हणजे ऐंशी सत्तर टक्के जो आहे तो आपल्याला एकदलीय चारा द्यायला लागतो आणि द्विदलीय चारा तीस टक्के. कारण एकदलीय चारा ऊर्जेचं माध्यम असतं, द्विदलीय चारा हा प्रथिनांचं माध्यम असतं. तर हा एकदलीय जो चाराचा पर्याय आहे, मकवन असेल, कडवळ असेल किंवा नेपियर असेल, तर ह्याला एक पर्याय म्हणून कॅक्टसला आपण बदलू शकतो. आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करून म्हणजे त्याला एक पर्याय म्हणून आम्ही निवडुंग वापरला आणि आम्ही अशा प्रकारचे प्रयोग केले आणि ह्या प्रयोगामध्ये जवळपास चार ते पाच वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले. सुरुवातीला करडं आणि शेळ्यांवरती आम्ही प्रयोग केले. तर सुरुवात करताना अगदी अल्पशा मात्रामध्ये आम्ही जनावराला निवडुंग खाऊ घातलं, ज्याच्यामध्ये अडीचशे ग्राम करडाला आणि साडेसातशे ग्राम एका शेळीला प्रत्येक दिवशी खाऊ घातलं. मित्रांनो, सांगण्यास आनंद होतो की शेळीनं किंवा करडानं कुठलाही त्याला त्रास झाला नाही, जुलाब झाला नाही. अतिशय एक दोन दिवसामध्ये पूर्णच्या पूर्ण म्हणजे निवडुंग हे खाल्लं गेलं. हे जे निवडुंग आहे, खरं आता शब्द बदलावा की काय असं या निवडुंगाची व्याख्या होत आहे. त्याच्यामुळं फाईव्ह एफ म्हणजे पाच प्रकारचे जे फायदे त्या निवडुंगापासून आहेत त्या आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यातल्या त्यात कोरडवाहू ज्याच्याकडे जमीन आहे, पाण्याचा ज्याच्याकडे प्रश्न आहे, अशा शेतकऱ्यांसाठी एक चाऱ्याचाच नाही तर या पाच वेगवेगळ्या उपायांमुळे हा कॅक्टस त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने हिरवं सोनं ठरू शकतं. म्हणून आपण त्याला कॅक्टस जरी म्हणत असू किंवा निवडुंग म्हणत असू तर ते तुमच्यासाठी एक सोनं आहे. तर नक्कीच ते तुम्ही तुमच्या शेतीवरती प्रयोग करा आणि आपल्या जनावरांसाठी आणि आपली बचत करण्यासाठी, विविध फायदे करण्यासाठी आज काटेविरहित निवडुंग आपल्या शेतीमध्ये नक्की वापरा, ही माझी विनंती. धन्यवाद.